Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
3.5 महिन्याचा झालेला आहे. या प्लॉटचं हार्वेस्टिंग चालू आहे. तर आज जी काळाची गरज आहे, हवामान खराब आहे, त्यानुसार काळाची गरज आहे जी आधुनिक शेती करण्याची, ते यांनी पहिल्यांदा सुरुवात केलेली आहे. एक एकरामध्ये 400 पिशवीचं ॲव्हरेज आपल्याला सरासरी पडत आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज आलेलो आहे माळशिरस, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे या ठिकाणी. या प्लॉटचं आपण पहिल्यांदा एक सव्वा महिन्यापूर्वी प्लॉटचं शूट केलं होतं. त्या 2 महिन्याचा प्लॉट झाला असताना आपण या प्लॉटची साईज ते पाहिली होती किंवा बायोसमृद्धी कांदा स्पेशल वापरल्यानंतर कशी साईज झाली होती. आज हा प्लॉट झालेला आहे 3.25 साडेतीन महिन्याचा. आज हा प्लॉटचं 3.5 महिन्याचा झालेला आहे. या प्लॉटचं हार्वेस्टिंग चालू आहे. बऱ्यापैकी निम्मा प्लॉटचं काढणीचा झालेली आहे आणि अजून निम्मा प्लॉट बाकी आहे काढणी. तर पाहूया या शेतकऱ्यांना भेटून प्रत्यक्ष किंवा मालाची साईज कशी झाली आणि त्यांच्याकडून जाणून घेऊ त्यांना आलेला रिझल्ट कसा आहे. नमस्कार, आपलं नाव सांगा पहिल्यांदा.
नमस्कार. ज्ञानदेव किसन बनकर, मुक्काम पोस्ट माळशिरस, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे.
पहिल्यापासून Rama Agrotechचं पूर्ण शेड्यूल वापरलं, पण त्या आपण याला Rama Agrotechचं सोडून रासायनिक जर काय वापरले का?
हा तुमचं नाही, दुसरं काहीच नाही, फक्त फक्त आपल्याकडे खतं वापरले.
काहीच नाही वापरलं पूर्ण. आणि या कांद्याचं ह्यांच्याबद्दल विशेष सांगायचं म्हणजे की हा प्लॉट त्यांनी मल्चिंगवर बेड काढून मल्चिंगवर ड्रीप करून केलेला आहे. तर आज जी काळाची गरज आहे, हवामान खराब आहे, त्यानुसार काळाची गरज आहे जी आधुनिक शेती करण्याची, ते यांनी पहिल्यांदा सुरुवात केलेली आहे या गावामध्ये. आणि त्यांचं पाहू शकता एवढ्या चांगल्या प्रकारे उत्पन्न Rama Agrotechच्या संगतीने त्यांना मिळालेलं आहे. आणि ते अवघ्या 3.25 साडेतीन महिन्यात हा कांदा आहे. पाहू शकता कसली जबरदस्त अशी साईज झालेली आहे. लागवड झाली त्या टायमिंगला वातावरण फार खराब होतं, मोठ्या पाऊस चालू होता, लोकांच्या प्लॉटला पिळे पडले, बऱ्याच लोकांनी प्लॉट मोडले,
हां, खराब होता. हां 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 हां. मोडले म्हणजे आमच्या बहुतेक लोकांनी पाळ्या घातल्या त्याला, काय ठेवलंच नाही, काय राहिलंच नाही शिल्लक काय.
काय ठेवलं नाही. हां
पण आमचा जे कांदा आहे ना, यातलं काही एक कलम सुद्धा गेलं नाही, कारण ते तुमची खतं वापरली ना, त्या खतामुळं कांदा एक नंबर आला, एक नंबर आला, काहीच प्रॉब्लेम आला नाही कुठलाच काय.
हां, एक नंबर आला. हां, आता पूर्ण जेव्हा प्लॉट आहे आपला किती दिवसात झाला?
हा 3.5 महिना झाला आहे, ते काय काढणे चालू आहे आता पलीकडे.
3.5 महिने, 3.5 महिन्याचा प्लॉट झाला.
हां हां,
सगळा कांदा जो जी साईज झाली ती सगळी एक सारखी झाली का कमी जास्त कसं आहे?
एकसारखी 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 झाली,
एक सारखी साईज, गुलटी चिंगळीचं प्रमाण फार कमी, फार कमी.
फार कमी फार. हां,
पाहू शकता शेतकरी मित्रांनो, सर्व कांद्याची साईज एकसारखी झालेली आहे. हा फक्त 3.25 ते 3.5 महिन्याचा कांदा आहे हा.
ते असं विरळ वगैरे तसलं काय नाही.
हा
हा कुठं आटाळते तर हा साईज झाली सगळी एकसारखी एकसारखी एकसारखी.
सगळे कांद्याची एकसारखी साईज निघते, एकसारखी साईज.
आतापर्यंत एक 400 पिशी गेली यातली, थोडे थोडे रान त्यातली.
आता काय भाव वाटला का परवा तुम्ही जेव्हा केडगावला मार्केटला माल नेलता?
परवा 29 रुपये किलोने गेला, 29 रुपये.
29 रुपये, 29 रुपयांनी गेला.
हां,
पाहू शकतो शेतकरी मित्रांनो, आपण जे काढणी चालू आहे तो कांदा काढलेला आहे, त्या कांद्याची पाहणी करू आपण. मित्रांनो, या कांद्याचं हार्वेस्टिंग चालू आहे. या कांद्याची ती जी 3.5 महिन्यात साईज झाली, पत्ती डबल टिबल पत्ती कांदा आहे. कलर कसा आहे मामा? या आधी कलर आपल्याला कसा आहे?
नाही इतका कलर कधीच नव्हता आला.
कधीच नाही.
नाही नाही, डबल पत्तीमध्ये काय किती पत्ती, 2-3 पत्ते आहे त्याला.
आणि पत्ती किती आहे कांद्याला? हे कांद्याचं मार्केट जे कांद्याला बाजारभाव चांगला, योग्य बाजारभाव भेटण्यासाठी कांद्याला असणारा कलर आणि जी योग्य डबल टिबल पत्ती जो माल लागतो त्यामुळे कांद्याचा जो उच्चांकी दर मिळतो तो आपण या Rama Agrotech शेड्यूल वापरल्यामुळे या प्लॉटला मिळालेला आहे.
पत्तीमध्ये कांदा असा उघडा होतच नाही, उघडा होत नाही अजिबात.
उघडा होत नाही.
नाही, ही साईज झाली म्हणून काय नाही.
कसं काय, कशामुळे झालाय काका म्हणजे काय काय
हां, ही साईज झाली अशी तरी पण ही नाही सगळी म्हणजे हेच साईज आहे.
मध्यम साईज लय भरपूर.
हां, मध्यम साईज म्हणजे थोडीशी, पण मोठा माल जास्त आहे. म्हणजे सगळी थोडीफार सगळी निघतेच म्हणजे कुठल्याही कांद्यामध्ये.
शेतकरी मित्रांनो, आपण या जे कांद्यामध्ये मार्केटला गेल्यानंतर जी मीडियम साईज असते त्याच्यापेक्षा गोळा मालाला चांगली साईज जी असेल त्याला मागणी चांगली देते, रेट चांगला मिळतो आणि वजन चांगल्या प्रकारे भेटतं. तर आपण या ठिकाणी जे Rama Agrotechचं शेड्यूल वापरले त्यामुळे जर चांगल्या प्रकारे साईज झालेली आहे त्यांची. आपण शेड्यूल वापरले, याला सगळी खतं औषधं आपली जी वापरली त्याबद्दल तुम्ही समाधानी आहे.
हां हां, समाधान समाधान समाधान.
आता बाकीचे तुम्ही जे रासायनिकमध्ये
दुसरा खर्च लय खर्च वाचला ना आमचा बाकीचा. मी आपण जे हे टाकतो ना, खतं टाकतो ना, रासायनिक खतं जे वापरतो ना, तो आमचा बाजार ह्याच्यावरतीच कांदा आला सगळा चांगला.
रासायनिकची खतं, हां,
असं काहीच नाही वापरलं, काहीच नाही, फक्त आपलेच खतं वापरले.
ते बाकीचं आपण काय वापरलं का? बाकी बाहेर काहीच वापरलं नाही, सगळं हेच वापरलं, बाकीचं काही वापरलं नाही.
हा, हेच हेच. नाही नाही, कुठलंच नाही काय.
बरं,
मला वाटलं होतं का असा कांदा येईल बाकीच्यांचा काय?
नाही, नव्हतं ना वाटलं, नव्हतं वाटलं.
ह्याच्याबरोबरचा कांदा मोडल्यात सगळं इथलं रोटर मारलं, पण मी आपल्या ह्या विश्वासावर ठेवलं जगताप साहेबांच्या, पण कांदा आज माझा नंबर एक आलाय.
हां हां, मारलेत ना. हां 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 हां, त्यांनी सांगितलं आम्हाला, तुम्ही काहीच काळजी करू नका, माझ्या औषध वापरलं ना आमच्या कंपनीची, तुम्हाला कांदा काहीच मी एकदम व्यवस्थित येणार. आता आमचं बघून काही लोकांना जो म्हणजे काय तसं म्हणतं की आता तुम्ही जे करता तसं त्या पद्धतीने करायचं आता.
मग आलाय का? म्हणजे खात्री पटली.
कारण खाते पडले, कारण यंदा आम्ही मल्चिंग केली, मल्चिंगमुळे फायदा झाला.
त्यांनी जे शब्द दिला ते पाळला, म्हणजे दिलदार शब्द खरा झाला का त्यांनी?
हा हा, खरा झाला.
उत्पन्न भेटलं का तसं?
हा, भेटल्या ना, भेटल्या.
पैसे झाले का?
हां, चांगलं झाले.
या प्लॉटसाठी आपण Rama Agrotechचं शेड्यूल वापरलं आणि त्या आमच्यावरती विश्वास ठेवला आणि त्याबद्दल आम्ही आभारी आहे तुमचं.
हां हां, चालते.
धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
शेतकरी मित्रांनो, या प्लॉटची आता हार्वेस्टिंग चालू आहे. आता बाबा किती कांदा काढून झाला आता?
4 गुंठे काढले असेल.
4 गुंठे.
हां, 4 गुंठे.
आतापर्यंत मार्केटला पिशवी किती नेली?
40 40.
40 पिशवी. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, अजून या प्लॉटचं काढणीचा प्लॉट बाकी आहे.
हां,
पूर्ण 1 एकर क्षेत्र आहे. हा हे किती गुंठे अजून
हे चार हे असेल ना बरंच 18 15 असेल, 18 15 असेल.
सगळं 1 एकराला थोडं कमी.
हां,
शेतकरी मित्रांनो पाहू शकता, आत्ता यांनी जे 4 गुंठ्यामध्ये
4 गुंठ्यात 40.
40.
40 पिशवी कांदा काढलेला आहे. एवढ्या खराब वातावरणामध्ये ज्या लागणी झाल्या होत्या की त्या टायमिंगला लोकांनी 2-2 3-3 एकर कांदे मोडून टाकले, बरोबर मामा?
हां, बरोबर.
बरोबर.
मोडले की मोडले ना.
त्या वातावरणामध्ये आपण प्लॉट एक नंबर आणला, एक नंबर आणला आणि 4 गुंठ्यामध्ये 40 पिशवी गेली.
एक नंबर आणला. हां
तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, 1 एकरामध्ये 400 पिशवीचं ॲव्हरेज आपल्याला सरासरी पडत आहे.
हां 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 हां
तर एवढ्या खराब वातावरणामध्ये चांगला आपल्याला रिझल्ट Rama Agrotechच्या शेड्यूलमुळे मिळाला, बरोबर.
हां रिझल्ट. हां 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 ना
आत्ता जी आपण कांद्याची काढणी केली त्याला रेट किती मिळाला आपल्याला?
हां, 29 रुपये मिळाला. 29 29 रुपये, 29 रुपये.
29 रुपये. 29 रुपये. कांद्याची साईज वीज कलर चांगली आली, बरोबर.
हां, चांगले कलर आहे. कलरमुळे तर बाजार आहे ना.
गोणी कितीला गेली बारका मध्यम कांदा?
मुक्ती गोणी ना, मध्यम कांदा 1300 रुपयाला गोणी गेली.
1300 गोणी.
1300ला
म्हणजे शेतकरी मित्रांनो किती रेट पडतोय साधारण? मागाशी रेट काढला
गोणी किती असते? 45 किलो गोणी भरतो आपण.
45 किलो पिशवीवरती,
हां
म्हणजे मध्यम कांदा गेला 29 रुपये किलो.
हां, मध्यम.
बरोबर.